पक्ष्यांच्या किलबिलाटाने इथे सूर्योदय होतो आणि रात्री इथे अधिराज्य असतं ते फक्त चंद्रप्रकाशातील धबधब्याच्या आवाजाचं. माणसाच्या खोट्या विकासापासून सुरक्षित असलेलं हे वैभव. चंद्राच्या प्रकाशात काय विलक्षण सौंदर्य असेल ना या परिसराचं. शाहूवाडी तालुक्यातील उखळू धबधब्याची ही सुवर्ण सफर खास तुमच्यासाठी. फोन पे. आता आपण मलकापूरपर्यंत येऊन पोहोचलो आहोत. माझ्या मागे कोल्हापूर रत्नागिरी हायवे आहे. इथून कोकरूडला जाणारा एक फाटा आहे. या रस्त्याने पुढे आपल्याला तुरुकवाडीला जायचं आहे. तुरुकवाडीमध्ये आपले काही मित्र वाट बघतायत आणि त्यांच्यासोबत आपल्याला पुढचा प्रवास करायचा आहे. आपले मित्र आलेले आहेत. किती वेळ वाट बघायची रे? फक्त 3 मिनिटं वाट बघितली. पोचलं. डॉक्टर प्रकाश नाईक सर, गजानन आणि प्राध्यापक निलेश सर. आता आम्ही तुरुकवाडी फाट्यावरती उभे आहोत आणि इथून आपल्याला सोंडोली गावातून पुढे जायचं आहे. तर सोंडोली गाव हे इथून 10 किलोमीटर आहे. तिथून आपल्याला पुढे शित्तूरवारून आणि मग उखळू असा एकूण 17 किलोमीटरचा प्रवास करायचा आहे. तुरुकवाडीमधून आपल्याला कोकरूडच्या दिशेनं आपण तोंड करून उभं राहिलो तर आपल्याला डाव्या बाजूला एक फाटा जातो जो सोंडोली, शित्तूरवारून आणि उखळूला जातो. आता आपण मालेवाडीपर्यंत येऊन पोहोचलेलो आहोत. इथं आल्यानंतर मात्र आपल्याला उजव्या बाजूला जाणारा जो फाटा आहे या फाट्याने पुढे जायचं आहे सोंडोलीसाठी. डाव्या बाजूचा जो फाटा आहे हा कांडवनला जातो, त्यामुळे इथे चुकण्याची शक्यता आहे. तर आपल्याला उजव्या रस्त्याने पुढे सोंडोलीच्या दिशेने जायचं आहे.
Thank you. पावसाळ्यात ज्यावेळेला आपण खूप भिजतो त्यावेळेला आपल्याला गरम गरम वडापाव आणि चहा एक नंबर कॉम्बिनेशन आहे.
ukhalu Shahuwadi तालुक्यातल्या उत्तरेकडचं हे शेवटचं गाव. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध अशा चांदोली धरणापासून अवघ्या 3 किलोमीटरवर वसलेलं. एका बाजूला दुर्गम पर्वतीय प्रदेश, त्यातून वाहणारी वारणामाई, तिची कूस लाभली आहे या गावाला आणि दुसऱ्या बाजूला आहेत sahyadri च्या उंचच उंच डोंगर रांगा, यांचा वरदहस्त आणि पाठराखण आहे या गावाला.
अरे आमचे दादा वाट बघतायत. <laughs> फायनली आम्ही उखळूमध्ये पोहोचलोय आणि उखळूत आमचा हक्काचा माणूस म्हणजे हरीश दादा.
उखळूमध्ये पोहोचलो.
आजचा जो काही पुढचा प्रवास आहे तो या माणसासोबत आपण करणार आहोत. ग्रामपंचायतीच्या दारात आम्ही उभे आहोत आणि इथून जो रस्ता जातोय या रस्त्यानेच आपल्याला पुढं अंबाईच्या वाड्यावरती जायचं. चला. sahyadri ही रत्नांची खाण आहे, sahyadri ही विविध प्रकारच्या खनिजांची खाण आहे, पण इथं आपल्याला एक हंगामी खाण दिसते पिवळ्या सोन्याची, भात शेतीची.
sahyadri च्या रांगांमधल्या या सगळ्या हिरव्यागार प्रदेशामध्ये, या सगळ्या डोंगरांच्या द्रोणामध्ये हे सगळं पिवळं धमक आपल्याला सोनं दिसतंय. ही भात शेती हे या प्रदेशाचं, हे या भागाचं वैशिष्ट्य या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत.
अंबाई वाड्याला जात असताना वाटेतच आपल्याला एक सुंदर देवराई दिसते. अंबाबाईचं मंदिर आहे, अंबाईचं मंदिर आहे आणि त्याच्या सभोवती असणारी ही देवराई. या देवराईतल्या झाडांच्या भव्यतेवरून आपल्याला ते किती पुरातन आहेत हे लक्षात घेता येतं. आणि पशुपक्ष्यांचा आवाज आणि कमालीची शांतता हे सगळं बघण्यासारखं आहे, अनुभवण्यासारखं आहे इथं येऊनच. ही इकडं मागे देवराई आहे आणि या बाजूला हा अंबाईचा वाडा आहे. तर आता या वाडीतूनच आपण पुढे जाणार आहोत.
या ताली बांधलेल्या आहेत आणि त्याच्यावरती आपल्याला भात शेती केलेली पाहायला मिळते. हे दृश्य बघितल्यानंतर ना तुम्हाला तुमच्या डोळ्यासमोर एक चित्र उभं राहिलं असेल, नक्कीच ते आसाम किंवा दार्जिलिंगचं असावं. चहाचे मळे जसे डोंगर उतारावर आपल्याला आसाम आणि दार्जिलिंगला बघायला मिळतात, तशाच पद्धतीचं काहीसं सौंदर्य आपल्याला या ठिकाणी इथं आपल्याच शाहूवाडी तालुक्यातील ukhalu गावामध्ये बघायला मिळतं. आई शपथ, हे बघ समोर आहे, समोर आहे. <laughs> हो, हळू हळू सर, आपल्याला डायरेक्ट खाली जायचं नाहीये. इथून उतरताना गवतावरून पाय निसटतायत, त्यामुळं चालताना थोडंसं सांभाळूनच चालायला पाहिजे, कारण या बाजूला थेट दरी आहे. तीव्र उतार असल्यामुळे आपल्याला थोडंसं उतरायला त्रास होतो, त्यामुळे ज्येष्ठ नागरिक इथे चालू शकत नाहीत नीट. आणि जरी ते इथे येऊ शकत नसले तरी आम्ही मात्र त्यांच्यापर्यंत हा धबधबा पोहोचूच. तो ध्यास घेतलाय हरीश भाऊंनी आणि <laughs> पावसाला सुरुवात झालेली आहे. असो, पाऊस पण एन्जॉय करूया. आता आम्ही पाऊस आलाय म्हणून झाडाखाली थांबलोय, पण एकंदरीत जो काही प्रवास होता, जो डोंगराच्या घसरतीवरून आम्ही जे घसरत होतो, आमचे <laughs> सरांना त्याचा जास्त एक्सपिरियन्स झालेला आहे. त्यामुळं मी सजेस्ट करेन की ज्यांना खूप मोठा धबधबा बघायचा आहे, भरपूर मोठं पाणी पडताना बघायचं आहे, त्यांनी जुलै ऑगस्टमध्ये यायला काही हरकत नाही. पण त्यावेळेला जास्त कसरत करत आपल्याला खाली यावं लागेल, खूप पाऊस आणि वाऱ्याचा सामना करत यावं लागेल. पण ज्याला अगदी निवांत यायचं आहे, ज्याला जास्त पाऊस नको आहे, ज्याला ऊन पाऊस हे सगळं एन्जॉय करत यायचं आहे, त्यांना इथं ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरमध्ये यावं. आणि ऐन मे महिन्यामध्ये सुद्धा तुम्ही इथे येऊ शकता, कारण हा धबधबा जो आहे हा बारमाही धबधबा आहे. आणखीन दुसरी एक गोष्ट म्हणजे जो अंबाईवाड्यापासून आम्ही आता इथंपर्यंत प्रवास केला आहे, तर अगदी अवघड वाट आहेत, डोंगर वाट आहेत, त्यामुळं सहज आपल्याला इथे येता येत नाही. तर आपल्याला इथं स्थानिक गाईड घेतल्याशिवाय येणं हे खूपच धोकादायक ठरू शकतं. त्यामुळं नेहमी इथं येताना तुम्ही एखादा माहितगार माणूस वाटाड्या आणणं गरजेचं आहे. आम्ही अगदी धबधब्याच्या जवळ पोहोचलोय. धबधब्याचा आवाज तुम्हाला येतच असेल.
एकंदरीत सगळाच प्रवास अतिशय सुंदर होता, परंतु अंबाई वाड्यावरून जे आम्ही खाली उतरत होतो त्यावेळेला डोंगर उतारावरून उतरताना खूप दमछाक झाली, कसरत करावी लागली. परंतु इथं आल्यानंतर ना हे जे काही सगळं दृश्य दिसतंय हे बघितल्यानंतर ना पूर्णपणे थकवा एका क्षणार्धात निघून गेला आणि एवढं अप्रतिम निसर्गाचं सौंदर्य, sahyadri चं सौंदर्य बघायला मिळाल्यानंतर ना कोणाला थकवा येईल. आता मी व्हर्च्युअल आंघोळ करतोय. माझ्या मागे माझ्या डोक्यावरती धबधब्याचं पाणी पडताना दिसतंय, पण ॲक्च्युअली ते पडत नाहीये. पण खरोखर आता या धबधब्याचं पाणी अंगावरती घेण्यासाठी मी खाली जाणार आहे. म्हाताऱ्याच्या कड्यावरून कोसळणारा उखळूचा धबधबा तरुणांना मात्र आकर्षित करताना आपल्याला दिसतो.
मला असं जाणीवपूर्वक वाटतं की या ukhalu गावामध्ये शाहुवाडी तालुक्याच्या पश्चिमेला असणारा अतिशय दुर्गम भाग आहे हा, आणि तिथला हा धबधबा लोकांच्या पर्यंत पोहोचलेला नाही. माझं ह्या ब्लॉगच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना एक आव्हान आहे, तुम्ही आपल्या मनाला शांती हवी असेल, थोडंसं नैसर्गिक भ्रमंती करायचं असेल तर नक्कीच तुम्ही आमच्या धबधब्याला एकदा भेट देऊन जावा. धन्यवाद.
का आलाय? गुरं घेऊन आलाय का?
नाही गुरु राखायला, माकडं राखायला.
मग हे भात राखायला रोज यायला लागतं?
हो, रोज यायला लागते.
आणि कुठल्या प्राण्यांचा त्रास होतो?
नाही, मग दुसरी नाही तीच, आणि ही डुकरं रानातली.
मग दिवसभर यायला लागतं आणि रात्रीचं कसं?
रात्री जास्त असंच.
मग आता रात्रंदिवस बाय माणसाने राखायचं जमतंय का इकडं असं कड्याला करपणाला?
मग गडी येत नाहीत
गडी कुठले येते ते गडी इथं आहे ते रोजगाराला कुठं कुठं पोतं भरायला जाते ते.
मुंबईला वगैरे काय?
हो.
बघा शेतकरी कसा शेती पिकवतो आणि रात्रंदिवस त्याची राखण करतो, तेव्हा कुठे त्याच्या हातामध्ये हे सगळं धान्य येतं. पण आता गेले 2-4 दिवस बघताय तुम्ही परतीचा पाऊस झालाय आणि या परतीच्या पावसानं किती शेतकऱ्यांचं नुकसान केलं आहे. एवढा सगळा आटापिटा करून सुद्धा काही वेळेला शेतकऱ्याच्या हाताला काहीच लागत नाही. एवढी सगळी चढण चढून आल्यानंतरनं सुद्धा इथला sahyadri तुम्हाला परवानगी देत नाही थकलोय हा शब्द म्हणायला. तर आपण थकलेलो असतोय, पण त्याची जाणीव मात्र इथली हवा, इथला वारा आपल्याला करून देत नाही. त्यामुळं हे सगळं अनुभवायचं असेल तर एकदा नक्की उखळूला याच. मे महिन्यातल्या सुट्ट्या जर का तुम्हाला खऱ्या अर्थानं त्याचा आनंद घ्यायचा असेल तर तुम्ही नक्की या उखळूमध्ये या. इथं तुम्हाला दुर्गम भाग असल्यामुळं पिझ्झा बर्गर मिळणार नाही, परंतु इथला sahyadri तुम्हाला तुमची भूक भागवण्यासाठी मे महिन्यामध्ये रानमेव्याची उधळण करत असतो. तुम्हाला इथं करवंद, जांभळं, तोरणं भरभरून खायला मिळतात. उखळूला येण्यासाठी एकूण 3 रस्ते आहेत. कोल्हापुरातून जर तुम्ही येणार असाल तर कोल्हापूर, बांबवडे, तुरुकवाडी आणि मग उखळू. आणि जर का तुम्ही पुण्याहून येणार असाल तर पुण्यातून तुम्ही कराड मार्गे उंडाळे, शेडगेवाडी आणि थेट चांदोली धरण आणि चांदोली धरणाच्या शेजारीच आपल्याला उखळूला येता येतं. आणि रत्नागिरीतून जर का तुम्ही येणार असाल तर आंबा, मलकापूर, तुरुकवाडी, सोंडोली आणि शित्तूरवारून आणि मग पुढे उखळूला येऊ शकता. एसटीचा प्रवास म्हणजे सुखाचा प्रवास असं म्हटलं जातं, परंतु एसट्या फारशा इथं येत नाहीत. एकच एसटी इथं वस्तीची आहे जी कोल्हापुरातून दुपारी 4:30ला सुटते. बाकी तुम्हाला इथं पोहोचायचं असेल तर खाजगी वाहनाशिवाय पर्याय नाही. या देवराईचा डिटेल व्हिडिओ बोटॅनिकल व्ह्यूने आपण पुढच्या भागात बनवणार आहोत, परंतु आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा. या प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.